नमस्कार. शेअर बाजारात येऊन झटपट श्रीमंत व्हायचं हे स्वप्न जवळपास प्रत्येक जण पाहतो, नाही का? आणि गंमत म्हणजे या स्वप्नाची सुरुवात होते ती अगदी चिल्लर किमतीच्या शेअर्सपासून. तर आज आपण याच पेनी स्टॉक्सच्या जगात जाणार आहोत आणि शोधणार आहोत की ही खरंच मोठी संधी आहे की एक भयंकर सापळा. चला तर मग सुरू करूया. 2 रुपयांचा शेअर 20 रुपये झाला की मी करोडपती, हे वाक्य कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय ना? खरं तर शेअर मार्केटमध्ये येणाऱ्या प्रत्येकाच्या मनात कुठेतरी हीच तर इच्छा असते की बाबा, कमीत कमी पैशात जास्तीत जास्त शेअर्स घ्यायचे आणि भाव वाढला की बंपर नफा कमवायचा. आणि खरं सांगायचं तर हेच स्वप्न लोकांना मार्केटमध्ये खेचून आणतं. पण हे जे करोडपती होण्याचं स्वप्न आहे ना, ते नेमकं कोणत्या शेअर्सबद्दल बोललं जातं? बाजारात अशा शेअर्ससाठी एक खास नाव आहे. तर यांना म्हणतात पेनी स्टॉक्स. काही लोक तर यांना भंगार शेअर्स असंही म्हणतात. म्हणजे नावाप्रमाणेच यांची किंमत अगदीच कमी असते, पण खरी मेख वेगळीच आहे. ती म्हणजे ज्या कंपनीचे हे शेअर्स आहेत तिची आर्थिक स्थिती, म्हणजे तिचे फंडामेंटल्स बहुतेक वेळा एकदमच कमकुवत असतात. आता साहजिकच मनात एक प्रश्न येतो की अरे, एखादी गोष्ट एवढी स्वस्तात मिळतीये तर त्यात धोका कसला? पण लक्षात ठेवा, शेअर बाजारात जे स्वस्त दिसतं तेच कधीकधी सर्वात महाग पडतं. आणि हाच धोका नेमका काय आहे, चला आता तेच समजून घेऊया.
तर या धोक्यामागे ना अनेकदा काही मोठे खेळाडू असतात. मार्केटच्या भाषेत यांना ऑपरेटर्स म्हणतात. आणि हे ऑपरेटर्स एका ठरवून केलेल्या पद्धतशीर योजनेनेच लहान गुंतवणूकदारांना त्यांच्या जाळ्यात ओढतात.
या खेळाला एक नाव आहे, पंप अँड डंप. आणि याची प्रक्रिया इतकी ठरलेली असते ना की थक्क व्हायला होतं. बघा, सगळ्यात आधी काय होतं, हे ऑपरेटर गुपचूप कोणालाही पत्ता लागू न देता एखाद्या पेनी स्टॉकचे लाखो शेअर्स खरेदी करून ठेवतात. मग दुसरा टप्पा सुरू होतो, अफवा पसरवण्याचा. व्हॉट्सॲपवर, टेलिग्रामवर, सोशल मीडियावर अचानक त्या कंपनीबद्दल एकदम चांगल्या बातम्या यायला लागतात. मग काय, या बातम्या बघून लहान गुंतवणूकदारांना वाटतं की अरे वा, हा शेअर तर रॉकेट होणार. आणि मग सगळेजण तो शेअर खरेदी करण्यासाठी तुटून पडतात. यालाच म्हणतात किंमत पंप करणं. आणि मग येतो खरा खेळ. जेव्हा शेअरची किंमत त्यांच्या ठरवलेल्या टार्गेटवर पोहोचते, तेव्हा हे ऑपरेटर एका क्षणात आपले सगळे शेअर्स विकून टाकतात, म्हणजे डंप करतात आणि स्वतःचा प्रचंड फायदा करून घेतात. आणि मग काय, शेअरची किंमत पत्त्याच्या बंगल्यासारखी खाली कोसळते आणि ज्यांनी वरच्या भावाला शेअर घेतले होते ते एका मोठ्या नुकसानाच्या खाईत अडकतात. तर मग आता प्रश्न पडतो की याचा अर्थ असा घ्यायचा का की शेअर बाजारात स्वस्त म्हणजे वाईटच? प्रत्येक वेळी असंच होतं का? थांबा, हे समजण्यासाठी ना आपण एक एकदम सोपं आपल्या रोजच्या आयुष्यातलं उदाहरण घेऊया. ही तुलना बघा, सगळं काही एकदम स्पष्ट होईल.
विचार करा, आपण भाजी मंडईत गेलो, तिथे कांद्याचे भाव पडलेत. आपण काय करतो? अरे वाह, संधी आहे म्हणून 5-10 किलो कांदे उचलतो, बरोबर? पण शेअर बाजार म्हणजे भाजी मंडई नाही. इथे जर एखादा शेअर अगदीच कवडीमोल भावात मिळत असेल तर ती संधी नाही, ती धोक्याची घंटा असू शकते. का? कारण भाजी मंडईत आपण एक वस्तू विकत घेतो, पण शेअर बाजारात आपण त्या कंपनीच्या मालकीचा एक छोटासा हिस्सा विकत घेत असतो. आता विचार करा, जर कंपनीच डबघाईला आली असेल तर तिच्या मालकी हक्काला काय किंमत उरेल का? नाही ना?
म्हणून एक गोष्ट कायम डोक्यात फिट करून ठेवा. शेअर बाजार म्हणजे भाजी मंडई नाही. ही चूक कधीच करायची नाही. इथले नियम, इथला खेळ, सगळं काही पूर्णपणे वेगळं आहे.
ठीक आहे, मग जर स्वस्त किंमत बघायची नाही तर मग बघायचं तरी काय? गुंतवणूक कशी करायची? आणि इथेच येतो गुंतवणुकीचा सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम. आणि तो नियम खरंच खूप सोपा आहे. तो नियम सांगतो, शेअरची किंमत बघू नका, आधी कंपनीची गुणवत्ता बघा. स्वतःला प्रश्न विचारा, ही कंपनी नक्की करते काय? तिचा धंदा काय आहे? कंपनीला नफा होतोय की तोटा? तिच्या डोक्यावर कर्ज किती आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कंपनी चालवणारे लोक कोण आहेत? ह्याच सगळ्या गोष्टींना आपण फंडामेंटल्स म्हणतो. आणि जोपर्यंत हे फंडामेंटल्स तपासले जात नाहीत तोपर्यंत फक्त शेअर स्वस्त आहे म्हणून त्याला हात लावू नका.
तर मग या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट झाली आहे. पुढच्या वेळी जेव्हा कोणी एखादा स्वस्त शेअर घेण्याचा सल्ला देईल किंवा असा शेअर समोर येईल, तेव्हा त्याच्या किमतीकडे बघण्याआधी एक क्षण थांबा आणि स्वतःला एकच प्रश्न विचारा की ठीक आहे, किंमत कमी आहे, पण या कंपनीची गुणवत्ता कशी आहे? कारण लक्षात ठेवा, बाजारात किंमत नाही तर योग्य ज्ञानच मोठ्या नुकसानीपासून वाचवू शकतं.